नमस्कार, मी Prashant Kadam. प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी Pooja Khedkarला तिचं प्रशिक्षण थांबवून तातडीनं मसुरीमधल्या अकादमीमध्ये परत बोलवण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून जी वादांची मालिका चालू आहे त्याच्यामध्ये एक पहिली ॲक्शन महाराष्ट्र सरकारनं तिला पुण्यातून वाशिमला बदली करून घेतलेली होती, पण ती पुरेशी नव्हती. त्याच्यानंतर आता तिचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे. 23 जुलैपर्यंत तिला मसुरीतल्या ट्रेनिंग अकॅडमीमध्ये पुन्हा हजर व्हायला सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या अतिरिक्त मुख्य सचिवांच्या नावाचं हे पत्र आहे, ज्याच्यामध्ये या सगळ्या वादानंतर मसुरीच्या अकादमीनं जो पत्रव्यवहार महाराष्ट्र शासनाशी केलेला होता त्या पत्रव्यवहाराच्या आधारे तिला हे आदेश देण्यात आलेले आहेत. आता प्रश्न याच्यामधला हा आहे की ही कारवाई पुरेशी आहे का? खरोखर इतक्या सगळ्या वादानंतर Pooja Khedkarची पोस्ट हिरावली जाणार का, की केवळ हे दिखाव्याचं कारवाईचं नाटक आहे? रूल्स नेमके काय सांगतात आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे घडलेलं आहे ते बघता केवळ ही कारवाई पुरेशी नाही आहे, तर त्याची सुरुवात जी आहे ती व्हायला पाहिजे. जे डिसेबिलिटीचं प्रमाणपत्र तिला देण्यात आलं त्या प्रमाणपत्रापासून. एकतर हे प्रमाणपत्र नेमकं कुठलं आहे की ज्या प्रमाणपत्राच्या आधारे UPSCमध्ये तिला ती रँक मिळाली, त्याच्यानंतर त्या रँकच्या आधारे DOPTनं ती सर्व्हिस तिला अलॉट केली, हे सगळे प्रश्न याच्यामध्ये गंभीर आहेत. आणि केवळ ते डॉक्टर नव्हेत तर सोबतच UPSCमधले आणि DOPTचे अधिकारी की ज्यांनी इतक्या सगळ्या शंका असताना देखील इतकी उदारता दाखवून आणि तिनं जवळपास 4-5 वेळा बोलवून सुद्धा तिथं न जाण्याचं धाडस दाखवलं, वेगवेगळी कारणं देत, आणि त्याच्यानंतर जी मीडियातली बातमी आहे, जे मीडियातले रिपोर्ट्स आहेत त्याच्यानुसार एका प्रायव्हेट हॉस्पिटलचं प्रमाणपत्र जे आहे ते तिनं नंतर सादर केलेलं होतं. तर ते ग्राह्य धरून ही अलॉटमेंट कशी काय होऊ शकते हा याच्यातला सगळ्यात बेसिक प्रश्न आहे. आणि त्यामुळं Pooja Khedkarचं प्रशिक्षण आत्ता थांबवण्यात आलेलं आहे. तिला 23 जुलैपर्यंत हजर राहायला सांगितलेलं आहे. हे सगळं ठीक आहे, पण त्याच्या पुढं नेमकं काय होणार? कारण जे सर्व्हिस रूल्स आहेत आपल्या देशामध्ये त्याच्यानुसार एकतर एकदा तुम्ही अशा पद्धतीनं प्रमाणपत्र किंवा कागदपत्र चुकीचे दाखवून जेव्हा सर्व्हिसमध्ये घुसता त्याच्यानंतर तुम्हाला बडतर्फ करण्याचे अधिकार जे आहेत ते त्या रूल्समध्ये नक्कीच आहेत. पण होतं काय की नंतर या सगळ्या केसेस लीगली अडकतात, याच्यामध्ये कॅटमध्ये प्रकरण जातं, त्याच्यानंतर आता OBC आरक्षणाचा प्रमाणपत्राचा मुद्दा आहे, त्याच्यामुळं Pooja Khedkarचं हे प्रकरण पुन्हा राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या समोरसुद्धा जाईल, तिथं बऱ्याच गोष्टी चालत राहतील आणि या सगळ्यामध्ये वेळ जो आहे तो बराच खर्ची होणार आहे. आणि त्यामुळं आत्ता जे काही घडतंय त्याच्यामधून जो एक थेट मेसेज देणं आवश्यक आहे, कारण UPSC सारख्या एका अत्यंत महत्त्वाच्या संस्थेवरती निर्माण झालेलं हे प्रश्नचिन्ह आहे, जिथं लाखो विद्यार्थी दरवर्षी प्रयत्न करत असतात, त्याच्यातून ठराविक विद्यार्थी अगदी 150 ते 200 जणांना फक्त IAS आणि IPS सारखी सेवा मिळत असते.
आणि म्हणून पूजा खेडकरच्या या प्रकरणामध्ये एकतर एक उदाहरण सेट करणं हे खूप आवश्यक आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती नेमकी कारवाई काय होती हे बघितलं पाहिजे. केंद्र सरकारच्या पातळीवरती आत्ता दोन हालचाली सुरू आहेत. एकतर DOPTमध्ये ॲडिशनल सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याची एक सदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे, जी पूजा खेडकरच्या या सगळ्या कागदपत्रांची छाननी करणार आहे आणि त्याच्यानंतर आपला अहवाल सादर करणार आहे. त्याला 14 दिवसांची मुदत आहे. अजून एका आठवड्यामध्ये हा रिपोर्ट जो आहे तो आपल्याला अपेक्षित आहे. आणि ही दुसरी कारवाई जी आहे ती आपल्याला मसुरीच्या ट्रेनिंग अकॅडमीकडून होताना दिसतीये, ज्याच्यामध्ये पूजा खेडकरचं प्रशिक्षण आत्ता थांबवण्यात आलेलं आहे. पण प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे याचा अर्थ तिची पोस्ट हिरावली गेलेली नाहीये अद्याप. अजूनही ती मसुरीमध्ये परत जाईल 23 जुलैच्या आधी. आत्ता तिचा जिल्हा प्रशिक्षणाचा जो कार्यक्रम आहे तो स्थगित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर मग पुढं कारवाई जी आहे ती होताना दिसेल. त्यामुळे आत्तापर्यंत आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर पुण्यातून वाशिमला बदली आणि त्याच्यानंतर तिचं ट्रेनिंग थांबवून तिला मसुरीला परत बोलवणं याच दोन सरकारी पातळीवरच्या ज्या गोष्टी आहेत त्या दिसलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की काहीतरी हालचाल होतीये, पण ती पुरेशी नाहीये हे मात्र नक्की आहे. आता हा प्रश्न खरं तर गेल्या काही दिवसांपासून होता की नेमकं तिला जे प्रमाणपत्र मिळालेलं आहे ते कुठलं मिळालेलं आहे, तर ते प्रमाणपत्राचा शोध जो आहे तो लागलेला आहे. पुण्यातले RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांच्या ट्विटर हँडलवरती सुद्धा हे पत्र आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे आणि ते आहे 24 ऑगस्ट 2022चं. YCM hospital Pimpri Pune यांनी हे डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे आहे ते दिलेलं होतं, ज्याच्यामध्ये तिला 7% permanent disability in relation to her left lower limb असं नमूद करण्यात आलेलं आहे. आणि नी इन्स्टॅबिलिटी म्हणजे गुडघ्यामधल्या सुद्धा काही प्रॉब्लेमचा त्याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. तर YCM हॉस्पिटलचं हे पत्र जे आहे ते आहे 24 ऑगस्ट 2022चं. पूजाची पोस्ट जी आहे म्हणजे या वर्षी 2022चीच तिची पोस्ट आहे आणि त्यामुळं जेव्हा वारंवार UPSCनं तिच्या प्रमाणपत्राबद्दल विचारणा केलेली होती त्याच्यानंतर जे प्रमाणपत्र सादर केलं गेलेलं होतं ते हे आहे का, हा याच्यातला एक पहिला प्रश्न आहे. UPSCमध्ये OBC आरक्षण लागू व्हायला सुरुवात झाली ती 1995 पासून आणि आपल्याकडं दिव्यांगांसाठीचं जे आरक्षण आहे ते 2006 पासून लागू व्हायला लागलं. 3% सीट ज्या आहेत त्या प्रत्येक कॅटेगरीमध्ये जनरल, OBC, SC आणि STमध्ये रिझर्व्ह केल्या जाऊ लागल्या आणि आत्ता पूजा खेडकरला जी आत्ता पोस्ट मिळालेली आहे ती या OBC दिव्यांग या आरक्षणाच्या अंतर्गत मिळालेली आहे असं सांगितलं जातंय. त्यामुळं एकतर गेल्या काही दिवसांपासून हे पण वाद सुरू आहेत की तिने नाव बदलून वेगवेगळ्या पद्धतीने परीक्षा दिली का? जवळपास 11 वेळा तिनं अटेम्प्ट दिलेला आहे UPSC परीक्षेचा, अशा बातम्या येत आहेत. सोबतच हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या पद्धतीनं नगरच्या जिल्हा हॉस्पिटलमध्ये खटाटोप करण्यात आली, त्याच्यानंतर 2020मधलं आणि 23मधलं तिचं प्रमाणपत्र आहे ज्याच्यामध्ये केवळ एका वर्षांची वाढ दिसते आहे. हे सगळेच प्रश्न जे आहेत ते खूप गंभीर आहेत आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता कारवाई नेमकी काय होतीये, कारण एक लक्षात घ्या, आपल्याकडं नियम जरी भरपूर असले तरी याच्यामध्ये एखाद्या अधिकाऱ्याला, आता अर्थात ही अजून पूर्णपणे अधिकारी बनलेली नाहीये, ट्रेनी IAS आहे, अजून तिचं प्रशिक्षण चालू आहे, पहिली स्टेप जी आहे ती अर्थातच घेण्यात आलेली आहे तिचं प्रशिक्षण थांबवण्याची. पण जर या सगळ्या प्रकरणामधून UPSCच्या विद्यार्थ्यांचं मनोबल खचू द्यायचं नसेल आणि अशा इतक्या सहज पद्धतीनं डिसॅबिलिटी प्रमाणपत्र मिळवून जर त्या गरजू विद्यार्थ्यांचा हक्क याच्यामध्ये मारला जात असेल, म्हणजे विचार करा की पूजा खेडकरच्या जागी एक कुणीतरी खरोखर दिव्यांग असलेला व्यक्ती कष्टानं प्रयत्न करत असेल पण त्याला पोस्ट मिळाली नसेल, त्याच्याऐवजी जर ती पूजा खेडकरला मिळाली असेल तर त्याचा जो हक्क हिरावला गेलेला आहे तो याच्यातला चिंताजनक प्रश्न आहे. इतक्या दिवसांपासून pooja khedkar या सगळ्या प्रकरणामध्ये काहीही बोलत नव्हती, पण काल ती माध्यमांच्या समोर आली आणि तिनं प्रतिक्रिया दिली. देशामध्ये संविधान हे सर्वोच्च पर्याय आहे आणि जे काही व्हायचंय ते नियमानुसार होईल, माझी मीडिया ट्रायल होऊ नये अशी अपेक्षा तिनं व्यक्त केलेली.
तुम्ही समितीसमोर तुम्ही कधी जाणार आहे?
मैडम, कमेटी ने आपको बुलाया है क्या? कमेटी ने, हाँ, कब तक बुलाया है?
तुम्हाला बोलवलं आहे का? समितीने तुम्हाला बोलवलं आहे का?
नाही, मी तेच सांगते तुम्हाला, तेच सांगते की हे सगळं ऑफिशियल कम्युनिकेशन असतं, हे कॉन्फिडेन्शियल कम्युनिकेशन असतं, त्याच्यामुळे त्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. पण जेव्हा पण तुम्हाला ही माहिती आहे की कमिटीचा निर्णय येईल, that will be public, that will be open to scrutiny, and that time obviously everybody will know. But right now I do not have the right to tell you anything about whatever investigation is going on or whatever the committee has been set up. That is a confidential sort of information, and I am nobody to answer you in that matter.
Speaking of public, public is asking a very serious question that you have been forging certain documents. It is alleged documentation forgery. However, it is resulting that millions of individuals are affected by such activities.
See, our Indian constitution is based on the fact that innocent until proven guilty. So by media trial, proving me guilty is actually wrong on everybody's part. So this is a basic right of everybody, every person. You also know any person who is considered guilty in our system is innocent until he is proven guilty. And you can say it has been alleged, but this proving me guilty like this, I do not think that is correct. So whatever my submission is, I will give it in front of the committee and the truth will come.
आधीच देशामध्ये वेगवेगळ्या परीक्षांचा घोळ चालू आहे. 24 लाख मेडिकलच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य नीट परीक्षेतल्या गोंधळामुळे अधांतरी आहे आणि त्यावेळी UPSCमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे गैरप्रकार होत असतील तर जी आपली परीक्षा व्यवस्था आहे त्याच्यामध्येच हे सगळे दोष निर्माण झालेले आहेत का? आणि pooja khedkar इतक्या सहजपणे, म्हणजे मला विशेष वाटतंय की हे सगळं रेकॉर्ड जे आहे ते UPSCकडे सुद्धा असेल, जर तिनं आधी काही प्रमाणपत्र वेगळे दिले असतील तर पुन्हा पुन्हा अशा पद्धतीनं व्यवस्थेला गृहीत धरून इतक्या सहजपणे व्यवस्थेमध्येच तिनं ज्या पद्धतीनं नियमांची पळवाट शोधून शिरकाव केलेला आहे तो खूप चिंताजनक आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? खरोखर पुढं जाऊन नेमकी किती कारवाई होईल? आत्ता फक्त तिचं ट्रेनिंग थांबवलेलं आहे, याच्या पुढं जाऊन तिची UPSCची पोस्ट काढून घेतले जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते किती लवकर होतंय हे आपण बघूयात. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? खरोखर कारवाई होईल का? सरकार एक उदाहरण सेट करेल का? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.